नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. केंद्रीय गृहमंत्री अमितशहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ दिग्रस येथे निषेध. अमितशहा यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करा, महाविकास आघाडीची मागणी. दोन दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमितशहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्याचे पडसाद दिग्रस येथे पडले. आज दिनांक वीस डिसेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व काँग्रेसचे पदाधिकारी तसेच आंबेडकर अनुयायी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निषेध आंदोलन केले. अमितशहा यांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार घेऊन त्यांच्या विरोधात नाजे नारेबाजी करीत अमितशहा यांच्यावर कारवाई करावी व त्यांना मंत्रिमंडळामधून बडतर्फ करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अनेकांनी तीव्र अशा प्रतिक्रिया दिल्या.
गेल्या दोन दिवस अगोदर या देशाचे गृहमंत्री अमितशहाजी यांनी दोन दिवस अगोदर संसदेमध्ये भर संसदेमध्ये अवमानास्पद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अवमानास्पद शब्द उच्चारले, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. दे देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना तुच्छ लेखण्याची जी आर एस एसची परंपरा आहे, त्या परंपरेला समोर अमितशहा चालवत आहेत, हे देशाच्या ध्यानी आलेलं आहे. कारण संसदेमध्ये अवमानास्पद बोलणं याकरता त्याचा आम्ही निषेध करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत आणि निषेध केलेला आहे.
श्री अमितशहा हे राज्यसभेत बोलताना हेतू पुरस्सरपणे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्या अपमानाचा निषेध करण्याकरिता आज भीमसैनिकासह शिवसैनिक, शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की महाराष्ट्रात जर भीमसैनिक आणि शिवसैनिक एक झाला तर कोणाची मिसाळ नाही बाबासाहेबांचा अपमान करण्याची. ती आज प्रकर्षाने सांगू इच्छितो की ती आज खरी ठरते आहे. भीमसैनिक आणि शिवसैनिक इथे आलेला आहे, एक एक झालेला आहे. तर सत्ताधाऱ्यांना हे सांगू इच्छितो मी आज की मेहरबानी करा, फक्त देशाच्या विकासाचा विचार करा. बाबासाहेबांचा अपमान, महात्मा फुलेंचा अपमान, याचा अपमान, नेहरूजींचा अपमान, कुणाचाही अपमान करू नका. विकासाचं काम करा. आपापल्या परीने प्रत्येकाने या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी, या राष्ट्राच्या भक्कम विकासाच्या पायासाठी कष्ट घेतलेले आहे, कष्ट सोसलेले आहेत. तुमची जी मानसिकता आहे मनुस्मृतीची, ती मानसिकता बदलवा आणि अमितशहाला ताबडतोब राजीनामा द्यायला लावा. त्यांचा धिक्कार करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि भीमसैनिक आज एकत्र आलेले आहे. आम्ही त्यांचा, अमितशहा यांचा निषेध करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो.
दोन तीन दिवसापूर्वी देशाच्या महत्वाच्या राज्यसभेमध्ये या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी बाबासाहेबांविषयी जे उल्लेख केलेला आहे, हे उल्लेख पूर्ण देशाच्या दृष्टिकोनातून निषेध करण्यासारखा उल्लेख आहे की या देशाची घटना, या देशाचं पवित्र ग्रंथ ज्या आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे आणि हे देश लोकशाहीचा देश जगामध्ये त्यांच्याच बोलण्याला चालून आला, त्यांच्या घटनेला चालून आला. अमित शहा सारखा व्यक्ती बाबासाहेबांच्या तळपायाची बरोबरी करू शकत नाही. आता या व्यक्तीला या पदावर राहण्याचा या देशामध्ये काही अधिकार नाही आहे. आज रोजी आम्ही सर्व लोक या ठिकाणी जमून ओबाटातर्फे, मागासवर्गीय समाजाचे आमचे लोक आहेत त्यांच्यातर्फे मी या गोष्टीचा काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करतो, निषेध करतो.
दोन दिवसा अगोदर या भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अवमा अपमानास्पद असं वाक्य रचना केली आणि संपूर्ण भारतामध्ये त्यांचे प्रतिसाद उमटलेले आहेत. आज दिग्रस या गावी देखील सर्व महाविकास आघाडीच्या पक्षाच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीनं आज अमित शहाचा आपण निषेध घेण्यासाठी इथं जमलेलो आहोत. अमित शहा आपल्याला सगळ्याला माहीत आहे, पहिलेपासून तडीपार असलेला माणूस, ज्याला संविधानाबद्दल काहीच माहिती नाही, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काहीच माहिती नाही, परंतु त्याने हे पूर्वनियोजित असं वाक्य जे उच्चारलं याच्या मागेही आर एस एसचा कट असू शकतो. मला तर असं वाटतंय की अमित शहानं बाबासाहेबाबद्दल जे अवमानास्पद जे वाक वाक्यरचना केली त्यामागं फक्त आंबेडकरी समाजाला वेगळं करण्याचं त्याचं षडयंत्र असावं, परंतु इथली भारतीय जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर असीम प्रेम करणारी आहे आणि म्हणून अमित शहाला आम्ही दाखवून देतो की सर्व पक्षाच्या जाती धर्माच्या वतीनं अमित शहांचा आम्ही जा जाहीर निषेध करतो. त्यांनी ताबडतोब आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि मोकळं व्हावं, तेव्हाच ही भारत भारताची जनता स्वस्थ बसेल. धन्यवाद.
बाबासाहेब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. बाबासाहेब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबासाहेब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अपमान माफी मागा, माफी मागा. निषेध असो, निषेध असो. अरे बाबासाहेब का ये अपमान, डॉक्टर बाबासाहेब का ये अपमान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या अमित शहाचं करायचं काय?
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.